श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. आज स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोटमध्ये आगमन, त्याविषयी मी तुम्हाला सुंदर कथा सांगणार आहे. चला तर ऐकूया श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोटमध्ये आगमन. अक्कलकोट हे छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पनमधील अश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा तेव्हा गुराख्यांनी त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावर झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटाचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले ह्या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातले. या कृतीने श्री स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले. अशा या श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने स्वामींनी आपल्याजवळ असणाऱ्या कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातली. या कृतीने श्री स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले. अशा या श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजी राजांचे आणि दाजीबा भोसले हे धन्य झाले. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले. स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले. रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्यू बाबाजी हुक्का पीते हो? तेव्हा स्वामींनी उत्तर दिले, हा जरूर, क्यू नहीं. तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीमधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला. स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहे आणि आपण उगीच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला. स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. अशा प्रकारे रिसालदार ह्या स्वामी समर्थ महाराजांचा भक्त झाला आणि त्यांनी स्वामींना क्षमा मागितली आणि नेहमी स्वामीची सेवा करत राहिला. बघा किती सुंदर कथा होती. तुम्हाला अशाच कथा ऐकायच्या असतील तर नक्की मला तुम्ही कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा. कसं आहे, तुमच्या एका लाईकनी मला प्रोत्साहन भेटतं आणि असे व्हिडिओ बनवायला मला आवडतात. तुम्हाला कसे वाटताय नक्की कमेंट करून सांगा. तर स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.